नमस्कार. निवृत्तीवेतन संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांना आत्ताची मोठी आनंदाची बातमी जाणून घ्या सविस्तर वृत्त. चला बघून घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मंडळी, आता यापुढे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन व इतर लाभ हे विहित वेळेमध्ये मिळावे याकरिता सर्व जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन लाभ व इतर निवृत्तीनंतरचे लाभ अदा करण्यासाठी अनेक वेळा विलंब होतो व त्याचा फटका निवृत्त कर्मचाऱ्यांना होत असतो. अशा प्रकारचा विलंब टाळण्याकरिता पेन्शन व निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम विहित काळामध्ये प्रक्रियेत अचूकता याकरिता लेखा कोषागार संचालनालय मुंबई यांच्यामार्फत ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. सदरची ऑनलाईन प्रणाली ही राज्यातील विदर्भ, मराठवाडा व त्यानंतर राज्यातील उर्वरित जिल्ह्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. या प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर पेन्शन व इतर आर्थिक लाभ विहित कालावधीमध्ये अदा करण्याचे कामकाज केले जाणार आहे. या नवीन ऑनलाईन प्रणालीचे नाव हे E P P O, E P G O, E P C O, E C P O असे आहे. सदरची ऑनलाईन प्रणाली पहिल्या टप्प्यामधील मराठवाड्यातील महालेखापाल कार्यालय नागपूर या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या मराठवाडा व विदर्भातील एकोणवीस जिल्ह्यामध्ये तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मुंबई कार्यक्षेत्रातील उर्वरित पंधरा जिल्ह्यांमध्ये कार्यरत असणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक वेळा कार्य कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात, तर अनेक वेळा टपालाने कागदपत्रे पाठवली जातात. त्याच्या विहित कालावधीमध्ये विचार केला जात नाही. त्यामुळे सदर विकसित करण्यात आलेल्या प्रणालीमुळे आता कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. ही बातमी सवा सर्व सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना अतिशय महत्त्वाची आहे मला वाटते. आवडली असेल तर पटकन लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्रवीण यादव या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.